बोलायचं किंमत काय सांगायची ते कधी?
ही कशी आहे? तीनशे रुपये. सोलून जाणार?
सोलाचे एक किलोचे पन्नास रुपये.
सोलायचे?
एक किलोचे पन्नास रुपये सोलाचे.
सोलायचे एक किलोचे पन्नास रुपये. काल Alibag मध्ये भरपूर पाऊस पडला, त्यामुळं प्रचंड चिखल आणि आता सुका मच्छीला जाम मार्केट आलं. आता प्रचंड मार्केट सुका मच्छीला. खूप ठिकाणी तर सुकी मच्छी घेण्याचं मोठ्या प्रमाणात काम चाललंय. आज एकवीस मे दोन हजार पंचवीस लेटेस्ट अपडेट. सुकी मच्छीला जाम बाजार आहे आता. पाऊस पडायला सुरुवात झाला, सुका मच्छी खूप दिसणार होता. Alibag बंदरावर सुका मच्छी भरपूर आहे आता, जबरदस्त. इथं पण बघितलं तर सुका मच्छी सुका मच्छी आलाय आता, भरपूर घेण्याचं काम चाललंय.
काय रे, रोज रोज व्हिडिओ.
कशा दिल्या? दीडशे रुपये किलो.
हे पाचशे रुपये.
हे पाचशे आणि हे
ते पण पाचशे, अडीचशे.
किंवा अडीचशे. हा तर महाग होईल ना पाऊस पडल्यावर?
हा, नंतर हे अडीचशे, तीनशे, हे चारशे होते, नंतर सातशे, आठशे, ते पाचशे, सहाशे.
हा, आज तरी स्वस्त.
आज स्वस्त आहे.
हा हा दीडशेने बोलला.
हा, दीडशे. चांगला आहे जवला.
चांगला वाळलाय ना?
वाल्ला वाल्ला.
घ्यायचं, मी येतो जाऊन. पण सुका मच्छी जाम आज, आज प्रचंड. भरपूर जणांची संपली पण आहे आज, भरपूर जणांची संपली पण आज. तर पाऊस पडायला सुरुवात झाली, सुका मच्छीला जाम मार्केट आज. आज बोटी पण बघितलं तर जबरदस्त बोटी आज बंदरावर आहेत. एवढा फुल भरलाय बंदर आज, बोटींनीच बंदर भरलाय. सगळ्या बोटी परत आल्यात रिटर्न. पाऊस पडला ना त्यामुळं. आहे काय सुका मच्छी आज जाम, आज जाम प्रचंड. तुम्ही घेतला नसेल तर घेऊन ठेवा. सुका मच्छी झाला चालू मार्केट, आता महाग व्हायला चालू होणार आता. ही आपली ओली मच्छी हाच, पण आता सुका मच्छीला जाम मार्केट हा आता. तर करले हा मार्केट जोरात आहे आज. बोटी भरपूर, बोटी सगळ्याच बाहेर आल्यात आज, त्यामुळे मार्केट जोरात आहे. लाल कोलंबी आहे आज चांगली, मीडियम साईजमध्ये ओली कोलंबी आहे आज. सुका मच्छी इथे, इथे पण सुका मच्छी भरपूर. मार्केटच चालू झालं आज सुका मच्छीचं. पाऊस पडला की चालू मार्केट. ओला जवळ आलाय मोठ्या प्रमाणावर, प्रचंड मोठा केवढा आलाय. आता वाळला पाहिजे आता, कारण पाऊस काय चालू झालाय. हा सगळा ओला जवळ आहे. ह्याच्यात थोडी मिक्स पण मच्छी आहे. तुम्हाला ओला जवळ आवडतो का? मला इतका नाही आवडत, पण काही काही लोकांना खूप आवडतो ओला जवळ. मला सुकाच आवडतो. प्लीज मला कमेंट करा. ॲक्च्युली उशीर झाला यायला, आत्ता जस्ट वाजलेत आठ, सकाळचे आठ वाजले तर हळूहळू आता बाजार कमी होईल. सकाळी जर यायचं असेल तुम्हाला सहालाच या इथं, इथं करेक्ट सहाला टच पाहिजे तर तुम्हाला अजून मोठा बाजार बघायला मिळेल. पण आता काय होड्या पर भरपूर होड्या रिटर्न आल्या जातात, तर कितपत असेल बाजार मी अपडेट देईलच व्हिडिओ करून नवीन नवीन. हे काय ओला जवळ येतोच आहे, अजून काढलाच जातोय प्रचंड भरपूर. सोलून कशी देता हो?
सोलून पाहिजे.
हा
किती एक किलो पाहिजे की दोन किलो?
तुमच्याकडेच आहे विकायला ना?
नाही तिकडे
सोलायचे वेगळे घेता का? किती कसे घेता
शंभर रुपये घेऊ.
सोलायचे? लाल संपली काय? लाल संपली. ही ही कशी आहे? तीनशे रुपये. सोलून देणार?
सोलाचे एक किलोचे पन्नास रुपये.
सोलायचे?
एक किलोचे पन्नास रुपये सोलाचे.
सोलायचे एक किलोचे पन्नास रुपये. लाल पाहिजे होते हो, पूर्ण लाल नाही आहे ना. लाल संपली हा ना, तेच
हे घ्या, हे पण चांगले आहे.
लाल पाहिजे रश्श्याला ना, म्हणून.
रसाला ही घेतली तर चांगले आहे बघ.
एक एक किलोच घ्यायची आहे. आज कोलंबी पण जाम महाग आहे.
कोले मग राहिल्या बोटी.
हा त्या बाहेर आल्या ना बोट्या सगळ्या. करली हा नाही कसे दिल्या?
करले आहे पाहिजे. सर्व द्यायचे चारशे.
चारशे.
बरेच आहेत बघा किती आहेत आहेत ना, सगळे ताजे. चौदा पंधरा आहेत आणि ये एकोणीस आहेत सगळे.
मग अर्धे करा मला,
सगळेच घ्या मग.
सगळेले होतील, दोनच माणसं खायला आहे. कापून देशील ना?
कापायला
हा
जुडी ना
हे काय आहे त्याच्याकडं. ही करले घेतलं ना अर्धी दोनशेची. हे किती पीस आले त्याच्यामध्ये आता?
नऊ आहेत.
नऊ पीस आले ते दोनशे रुपयामध्ये. करलीचे नऊ पीस आले चांगले, मोठी मोठी चांगली करली आहे. चांगला वाटा भेटलाय बंदरावर मला मस्तपैकी. नऊ पीस. बार्गेनिंग करता आले असते अजून, पण मी नाही केली बार्गेनिंग, ठीक आहे. कारण आता बोटी पण नेमकी बाहेर आल्या, थोडी मच्छी महाग झाली आहे, तर नको बार्गेनिंग करायला. सो म्हणून मग मी आहे त्या किमतीत घेतोय सध्या. फ्रेश आहे म्हणजे आत्ता बोटे आलेले आहेत कुठं मस्तपैकी. हे काय स्किन बघितली तरच कळत आहे किती चांगली करली आहे. करली कापायचं काम चाललंय आता मस्तपैकी. असे एकदम बारीक करा, असे सुरमईसारखे एक एका ह्याच्यामध्ये असे नाही, असे ना करू, सरळ करा, सरळ करा.
सरळ करू.
असे
हां, नाही नाही, अशी तिरपे तिरपे सरळ. हां,
आता तिरपे केलेले ते तुम्ही सरळ करायला लावले मला.
पुढच्या ह्याच्या पण तिरपे करा जरा, ते तळायला बरे पडतात ना म्हणून. नाही नाही, तसे ना, असे असेच असे असे सगळे.
असेच असेच करू दादा, बरोबर ना?
हां हां हां, असे केल्यावर व्यवस्थित फ्राय पण होतात. असे करून घेत जा करली, खूप चांगले लागतात. भरपूर करली आले ते मला दोनशे रुपयाच्या वाट्यामध्ये. बंदराला अजून स्वस्त पण करता येईल तुम्हाला. बंदरावर या, मासे स्वस्त होतील जरा अजून. वार बघून या, आज बुधवार आहे त्यामुळे जरा थोडं हे, रविवारी आलं तर अजून तुम्हाला जरा स्वस्त करता येईल माल. आता उशीर पण झाला त्यामुळे बंदरावर लवकर या, भरपूर मच्छी भेटेल. त्याला वेळ पण जाईल आता कापायला भरपूर. धार नाही त्याला ना.
त्याला नाही.
दोनशेचा वाटा झाला हा करलीचा. एवढे पाठी भरून करली झालेत मस्तपैकी. दोनशेचे करली झाले तेवढे जबरदस्त मस्त पीसेस आहे, बारीक बारीक पीसेस करून घेतलेत मस्तपैकी. दोनशेचा भाव, मस्तपैकी वाटा आहे हा Alibag च्या बंदरावर. बरोबर अख्खी पिशवी भरली आहे. मला वजन करायचं आहे की किती किलो भरते आहे. इथे वजन काटा चालू आहे, मी वजन करतो. सो मला दीड किलोपेक्षा जास्त करली भेटलीत दोनशे रुपयामध्ये. एक किलो सहाशे साठ ग्रॅम, म्हणजे जवळपास दीड किलोपेक्षा वर आहे शंभर ग्रॅम. सो एवढी जबरदस्त करली भेटली आहे Alibag च्या बाजारामध्ये. जबरदस्त बाजार, मस्त बाजार भाई. दीड किलो करली म्हणजे माझा जवळपास दोन दिवसाचा स्टॉक झालाय आता. जबरदस्त स्टॉक आहे, म्हणजे दोन दिवस फक्त करली करली. त्यामुळे करली ते फेवरेट आहे जबरदस्त. मा त्याच्यामध्ये काटे वगैरे चांगले फ्राय केले ना खूप छान लागतात. सो मी करली घेतली आहेत आज Alibag च्या बंदरावरून. जबरदस्त पाऊस यायला सुरुवात झाली आहे, संपूर्ण ढगाळ वातावरण झालं आहे. आज बुधवार, जबरदस्त डेली अपडेट करणार आहे बंदरावरचं. काय कश काय परिस्थिती असणार आहे, मासे घ्यायला यायचं की नाही यायचं, काय माल आहे. संपूर्ण बोटी तर आत्ता बाहेर आहे, पण ह्या जातील परत आतमध्ये असं मला शक्यता आहे. सो चला, बाय बाय. ही बंदरावरून आणलेली करली मासा मस्तपैकी धुवून घेतोय आणि आता व्यवस्थित चांगला स्वच्छ धुणार, ते बाजूला काढतोय आणि मस्तपैकी फ्रीजमध्ये स्टोअर करणार, हळद वगैरे सगळं लावून. कारण हे आमचा दोन दिवसाचाच फिश आहे हा. हा दोन दिवसात आमचा एवढा फिश सगळा संपून जाईल. आम्हाला लागतो भरपूर फिश. सो बघितलं तर एकदम जबरदस्त, तुम्हाला जास्त दाखवता नाही आलं डिटेलमध्ये बंदरावर, पण जबरदस्त असं खूप फ्रेश आणि मस्त पीसेस आहेत. बारीक अशी घेतली ना कव मस्तपैकी कवळी बघून. सो ही फ्राय केली ना तुम्हाला काटे काढायची पण गरज लागत नाही. सो मी माझ्या भरपूर व्हिडिओजमध्ये करली फ्रायचा एक शॉर्ट्स आहे अपलोड केलेला, सो बघा खूप चांगल्या पद्धतीने फ्राय केलेली आहे, तुम्हाला सगळी प्रोसेसही दाखवलेली आहे. सो ह्याच्यामध्ये तुम्हाला फक्त जास्त काही साफ करावं लागत नाही, कारण करली हा चांगला मासा आहे, साफ करायला काही जास्त लागत नाही. फक्त एक पाण्याने धुवून काढायचा. ही जी वरची थोडीशी सिल्वर क सिल्वर कलरची जी काही आहे थोडं काही काही निघतं, फक्त हे आपल्या टच होतो आपल्या हाताचा, तो शेवटी मासा आहे काही झालं तरी. सो हा व्यवस्थित फक्त एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला की आपण व्यवस्थित स्टोअर करू शकतो फ्रीजमध्ये आणि आपण आरामशीर दोन ते तीन दिवस पण व्यवस्थित खाऊ शकतो. कारण हा बंदरावरचा आत्ता सकाळी आलेला मासा आहे, म्हणजे हा एक म्हणजे काही तासच झाले त्याला बंदरावर येऊन, त्यामुळं हा चांगला फ्रेश मासा. सो अशा पद्धतीने आम्ही चांगले व्यवस्थित स्टोअर करून ठेवत असतो, कारण हा इथला मासा ताजा असतो. सो दोन दिवस दोन ते तीन दिवस हा आरामशीर खाता येतो. चलो बाय बाय, भेटूया नवीन व्लॉगमध्ये. आता बुधवार झाला तर शुक्रवार किंवा रविवारचा व्लॉग येईलच. सो अजून तुम्हाला दाखवेल. सो मला सुकी मच्छी घ्यायची होती, पण नेमकी जरा पावसाची गडबड झाली, म्हणजे थोडा पाऊस यायला लागला. सो मला जास्त थांबता नाही आलं, पटकन निघालो. आणि सो त्यांनी पण सुकी मच्छी सगळी आतमध्ये घेतली, त्यामुळं मग पटकन घेता नाही आली. पण मी रविवारच्या व्हिडिओमध्ये मी सुकी मच्छी घेताना तुम्हाला व्हिडिओ दाखवेल. ओके, फ्रेश मासा एकदम मस्त. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.